जायचं का दादा चावी द्यायला? ते नेली का नाही चावी म्हणते.
काय माहिती. तर ही सगळी आहे वारी यायच्या अगोदरची सगळी तयारी. तर इथं मधल्या पिलरना सगळे लाइटिंग केली. हे नवीनच काहीतरी ऍड केलंय. इथं लाइटिंग करणार आहेत का काय माहिती आता काय करतात नक्की,
का बरं?
काय करणार आहेत काय माहिती. अंबिका नारळ पाणी, नारळ पाणी तर नाही आहे बघा. इथं सगळीकडे अशी लाइटिंग केली. आता इथं चालू कधी करतात काय माहिती आहे ना.
दिवस झाले गेलं पाहिजे.
हा, हे सगळी लाइटिंग केली. गेल्या वर्षी केली नव्हती बहुतेक अशी लाइटिंग.
आज गेले ते उद्या
ह्या वर्षी जरा चांगली दोन्ही साईडने अजून अशी लाइटिंग केली.
त्या रविवार
काय म्हणला
रविवारचं करते नाही.
संचित? तिथं मी कॉलेजला होते अगोदर.
हा, मला माहिती आहे.
हा माहितीये का?
मला माहिती आहे.
आणि तर कॅन्टीन आहे बघ. या कॅन्टीन मध्ये आम्ही जास्त करून मिसळ खायचो. खायला पाहिजे मिसळ. छान. वारीचं बंद करते त्यांना आता कुठं.
सारखे नाव वाटतं म्हणा राहिलं दिलं.
किती छान लाइटिंग केली, किती लांबपर्यंत केली. आता इथे एवढा मध्ये का बरं अंतर ठेवलं?
मला वाटते ही गाडी.
इकडच्या साईडला आहे, इकडं राहिले का करायचं का ठेवलंय अंतर?
काय
हे इकडची साईड इकडं आहे ना.
तिकडे काटा लावलेत ना का पलीकडे साईड त्याला चिटकून.
ते करायला वारीच्या अगोदर सगळी झाडं कट करून त्यांना छान व्यवस्थित केलं. नंतर एक कलर वगैरे दिलाय पिलरला मधल्या.
चप्पल कशाला
ते तुटलेले काय नीट करता येते का म्हणून. हे बघा.
येईल ते, पण ते घातल्यावर ते व्यवस्थित नाही वाटणार. येईल तो.
हा, आकार कसा दिलाय बघा की झाडांना. तर जवळपास एक 8 दिवस झालं तयारी सुरू आहे.
हो मग
वारीची लय तयारी जमली.
कॉलेजची तयारी म्हणजे इथं परत चालायला येत नाही, एवढी गर्दी असते.
वारीची तयारी आता तरी पण आहेच की 1 लाख आलेत म्हणत होते की बातम्याला.
म्हणते ते कुठले
हा, असं कसं त्यांचा अंदाज काय चुकीचा असणार आहे का? हे पण आतापासूनच सुरुवात झाली विकायची. फुलं वगैरे, वॉलेट, मधुरा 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 सुरभी. ड्रेस पण आलेत लहान मुलांचे, वारकरी ड्रेस. हा,
किंवा
150 रुपयाला कुर्तीचा सेल पण लागलाय बघा. हा.
होय का?
नाही बाबा, रोडवर तर काय माहिती, लागलं तर लागते, कुणी वापरलेलं सुद्धा असते, काय सांगू शकत नाही.
एका दोन दिवाळीचा.
ह्या तुलसीमध्ये एकदा कपडे घ्यायला पाहिजेत, भारी असते. हे बघा इथं पाटवटी आलेत विकायला.
एक दोन दिवसच आहे सुरेल आता, मग ते लागणार.
ए इथं ड्रेस, हे दुकान जरा आतमध्ये सरकवले, आता रोडला गर्दी होते जास्त म्हणून. हे इथं तरी गजरे, डुप्लिकेट गजरे, लहान मुलांचं खेळायचं. इथं काय काय आलंय हे बघा. आता इथून खरं गर्दी चालू झाली. हे इथं किती छान छान लहान मुलांचे कपडे आले, सगळे पांढरे पांढरे शूट. गजरे किती छान आहेत. गजरे घ्या हो उद्या लावायला दोन, का नको?
उद्या.
हा आईंना आणि मला. हे बघा इथे पण कुर्ते आलेत बघा, 100 का 200 रुपयाला आहेत बघा. हा रोडवरची गर्दी कमी करायला लागले तसं जास्त. इथले तर दुकानं सगळी उठवली की इथे किती पाववाले बसत होते की.
परवानगी दिली नाही ते तिथं तर म्हणजे जास्त.
इकडं गर्दी आहे का? इकडं किती सुटसुटीत, तिथं किती गर्दी असायची अगोदर, उलट इकडं जरा मोकळं केलंय. हे एक टांगे काय रिक्षावाले चालले बरं का, बसले तिकडं. बापरे किती गर्दी झाली आहे बघ. हे सगळे दर्शन घेऊनच चाललेले असतील की लोक.
हा.
पोलीस बघा, जिकडे तिकडे पोलीस. इकडं सुद्धा आहे गजरे. आणि हे आहे बघा विठ्ठल मंदिर. इथून आतमध्ये गेलं सरळ की
पण
राहू दे, नको गर्दी तेवढ्या जायला, नको नको नको, गर्दी जास्त आहे, नको गर्दी जास्त आहे, कशाला किती गर्दी आहे बाप्पा, नको गर्दी तेवढ्या.
नको. सोडणार पण नाही थांबले. मागणं जायचं का?
हा नको जाऊ आता घरी, गर्दी जास्त आहे आणि गर्दीत गाडी तर चालवायला यायला पाहिजे.
तिकडे काय पण काय
हे बघा बाहेरून सुद्धा आलेले आहेत बघा, बस करूनच आलेत बघा. हे काय लिहिलंय ते वाचायला पण येणार.
हो, कर्नाटक. कर्नाटकचे लोक.
हा खेळणी बिळणी.
यायला लागलं काय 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 काय.
भरपूर भरपूर गर्दी झाली. कोण कोण ऊन कमी झाल्यावर पण दर्शनाला येणार आहेत ना
गाड्या आता टू व्हीलर सुद्धा बंद केली तिकडे.
आतमध्ये ना.
हा मग.
आता चाललेत वाटतं गाड्या ना
कुठल्या?
टू व्हीलर आतमध्ये.
सोडतात एखादी.
गर्दी जास्त आहे ना, एवढ्या गर्दीत कशाला उगाच कुणाच्या पायावरनं ते गाडीचं चाक गेलं म्हणजे.
हा.
किती जवळजवळ माणसं आहेत. किती गर्दी आहे इकडं. काहीतरी आहे म्हणजे मठ आहे वाटतं ना इकडं काहीतरी.
हा, इकडं मस्त
हा, इकडं राहायची सोय आहे, त्यामुळे इकडं चालले ते बघाय.
राहायची सोय कुठे
हे पण रस्त्यावर बसले, अजून कुठला कुठं आहे तो.
कंटिन्यू बस.
साड्यांचा स्टेज. हे दुकान मी तर पहिल्यांदाच बघितलं वाटतं. तर आम्ही स्पीड ब्रेकरवरून गाडी हलती. आता हे गजानन महाराजाच्या मठाजवळ आलो ना आपण. पांडुरंग साई. आणि हे इकडं आहे आता गजानन महाराजांचा मठ. तर ह्या मठाचं पण आता वारीमुळे गर्दी वाढत असेल की, बघायला चांगलं आहे ना आतमध्ये.
हो, बरोबर.
किती छान आहे आतमध्ये, एकदम भारी.
इथनं चालवली येत नाही गाडी.
तिथून
मग गाडीला काय आहे?
हे राऊतचं बघा दुसरं आहे, ते म्हणलं नाही का मोठं वालं, हे राऊतचं मोठं आहे आणि ते तिकडं आहे ते छोटं आहे.
हो हो. हो, हे मोठं आहे की.
हा हो, हे मोठं आहे की. मग ते म्हणलंच की तुम्हाला जे काही मोठं पाहिजे असेल तर इकडे येत जावा.
त्याच्याकडे खुर्ची पण आहे.
हा हो, खुर्ची आहे की.
खुर्ची पण आहे.
हे काय गर्दी बघा इथे पण कसली झाले. तिथे आतमध्ये गेल्यावर असं वाटतच नाही की आपण पंढरपूरमध्ये आलो.
मग ते तर हे केलं.
छान केलं एकदम.
स्टँडर्ड मेंटेन ठेवलंय
मध्ये आम्ही आलतो तेव्हा सहल आली होती की. गर्दी
काय गर्दीचं जायचं
नको, गर्दी कशाला.
हो ना, हे भक्ती मार्गाचा एक रोड आहे इकडे लागायला. इकडेच निघते सगळं जाऊ इकडे.
हे बाबा, हे तर अगोदर नव्हतं लावलेलं, स्पीकर नव्हता, म्हणजे दुकान होतं पण हे पेढे नाही बाबा, बॅगा वारकरी चाललेले.
गाड्या पण भरपूर आले.
चिरमुरे आहेत का आपल्याला घ्यायचे?
चिरमुरे आहेत की.
भरपूर गर्दी वाढायला लागली हा.
गर्दी वाढायला लागली तर दर्शन घेऊन जाणारे. अजून वारी किती तारखेला आहे एकादशी?
घ्यायचे का सफरचंद थोडे?
हा,
सफरचंद घ्यायचे का थोडे?
चुरमुरवाला पण नाही की आज इथं.
अर्धा भर किलो.
हा,
अर्धा भर किलो.
काय अर्धाभर किलो?
ते लाइटिंग बिटिंग लय भारी वाटतं.
हो, रात्रीच यायला पाहिजे. तुळशीचं पण किती छान आहे.
आज लाइटिंग लावतात का बघायला लागेल, संध्याकाळी यायला लागेल जेवण करून.
काय माहिती किती छान केलंय. वारीचं सगळीकडे टाळ ऐकायला यायला लागलं. टाळ, मृदुंग, पेरू. आपले अजून आहेत की पेरू. ज्यांना आषाढी वारीला जमत नाही ते अगोदरही दर्शन घेऊन जाणारे सगळे लोक आहेत. आषाढी वारीला जमत नाही ते आता दर्शन घेऊन जाणारे लोक आहेत म्हणलं.
हा, पुन्हा गर्दीमुळं आपल्यासारखे जे घराच्या बाहेर पडत नाहीत गर्दी, ते आता दर्शन घेऊन जातात.
गर्दीमुळे. हा, दर्शन घेऊन जायचं.
तर 24 तास दर्शन झालंय ना.
24 तास रात्रभर पण?
हो, रात्रभर दिवसभर.
बापरे.
त्याच्यामुळे ते गर्दी वाढली.
पुजारी बदलत असतील मग, नाईट ड्युटीला वेगळे असणार कोण तर आता त्यांच्या ड्युट्याच लागल्या.
हा, मग 8-8 सर 8-8 तासाच्या ड्युटी आहे.
मग गर्दी भरपूर झाली. आता तर काहीच नाही, नंतर नंतर हळूहळू तर काहीच यायला येत.
हो,
हा,
ओके सर, शाळा.
इथे एक कवटेकर आहे ना, हे लहान आहे काय?
हा,
आम्ही आता बाहेर आलो विठ्ठल मंदिराकडे आणि गर्दी बघा इथं कसली
काय काय
गर्दी बघा की म्हणलं कसली. अजून वारी कुठल्या कुठं आहे तोपर्यंत.
न पुन्हा चालायला येत नाही एवढी गर्दी.
हा, इथून गाड्या येऊ देत नाहीत वाटतं आतमध्ये ना.
तर
हा, पोलीस तर जिकडं बघेल तिकडं सगळीकडे पोलीसच दिसायला लागले. हा,
तिथं घेऊया का लय आत कशाला?
आत नको, आतमध्ये गर्दी जास्त दिसायला लागली.
तिथं बघूया.
हा, तिथं बघून आली, थांबा.
तिथं बघूया. बघूया ना.
बघूया की.
बघूया.
धूप आणि वेगळा ना. उतरू की इथं जाऊ द्या गाडी.
नाही, तसंच जाऊ ना.
वळवा. तर आपण हे आले ना, जरा बाहेरून आले. विठ्ठल मंदिर जरा आत आहे बघा, सगळीकडं पोलीस पोलीस आहेत.
भाजी तर काय सकाळी
भाजी नाही काय घ्यायचं, लिंबू मिरची. स्टिक्स किती घेतलेत बघा.
एवढंच असतं.
तर हा
स्टँडकडे आपण सरळ जायचं ना आपण.
नाही, स्टँड कडून का चाललो आपण?
गाडी चालू असेल ना.
अच्छा, ते बघायला होय.
माणूस का काय दुसरं काय नाही ना घ्यायचं आणि
नाही.
इकडं असेल तिथं एक 5-10 मिनिटं हे करून जाऊ.
बापरे, कसला हादरत असते रोड, खडबडीचा रोड आहे म्हणलं.
हा, रस्ता इकडे काय?
हे बघा, इथं पिण्याच्या पाण्याचं केलंय सगळं सोय. संचित असला डंपर मोहच्या जत्रेतून घे म्हणत होता. गाण्यावाला डंपर आहे, मोहच्या जत्रेतून घे म्हणत होता संचित.
त्यांच्यातलं पेन घेतलाय.
कुठे चमकीत आहे काय?
पाचवला.
लिहून बघा की हातावर.
येऊन बघितलं, इथं नाही घेतला, तिकडे घेतला. हे का असं लिहिलं?
हा, जरा जाड लिहितोय ना.
काय तर लिहिल म्हणलं थोडं.
<laughs> इथं विकायला ठेवले जेसीबी, ट्रॅक्टर. खडखडीचा रस्ता आहे. आणि ह्याची पण साफसफाई केली सगळे. ह्या सगळ्यांना कलर दिला आता, वॉश नवीन दिसायला.
हा मग.
हे असला डीजे घेतलेला बरं आहे.
डीजे ना.
हा, आणि हे आहे चंद्रप्रभा श्रीनिवास.
हा, नाही डीजे. गाणे लावून खेळत.
हा,
गाणे लावून खेळत. पोरांचं खेळत असतील तिकडे डीजे.
डीजे.
म्हणजे ते खेळणी बदलली, मग डीजे वाली खेळणी पण आली, असं झालं.
डीजे तर ते सारखं म्हणतोय घ्यायचं घ्यायचं, एकदा विषय काढला की लगे म्हणाला हा घे. तिथून एक सुटतेच काय नंतर मग वारीच्या वेळेस.
हा,
आता बंदच आहे ना?
आता मग चालू पण नाही.
हा, जास्त नाही आता
7 वाजले. उद्या या टायमाला आपण जेवायला
ब्रेड घेऊन जायचं का जाताना मग?
काय घेऊन जायचं?
चहा ब्रेड खायचा आहे का?
चहा ब्रेड उद्या विचारू की.
विचारू बरं, चला.
सकाळी आणता येईल की काय उद्या?
हो, उद्या सुट्टीच आहे एक तर.
7-8 वाजता तसं मग सगळ्या.
हा, तर हे बघा, इकडं अजून लाइटिंग आहे इथून अशी सरळ तिकडं. तर अशा रीतीने शेवट झाला, सगळं दाखवून झालं.
ते कोणाचं काम.
हा, इथं पण झाड आहे ना. काय काय केलंय. भरपूर गर्दी झाली ना. छान वाटते गर्दीत फिरायला पण, बघायला पण. आम्ही मंदिराकडे जास्तच गर्दी होती.
इन्फेक्शन पण तेवढं.
इन्फेक्शन तेवढं आहे. इथं आमचं बाळ कसं इंडिकेटर लावत बसले, बघितलं काय ना? सांगायची गरज नाही, म्हणायला लावत. चला तर मग, बाय बाय.